नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, शिक्षकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी, शिक्षकांसाठी दिलासादायक बातमी. टीईटी बाबत मंत्री दादा भुसे यांचे आश्वासन. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सुप्रीम कोर्टाने टीईटी परीक्षा सक्तीचा निर्णय दिल्यानंतर शिक्षकांमध्ये चिंतेचे वातावरण होते. अनेक वर्ष सेवेत असलेल्या आणि आता निवृत्तीकडे झुकलेल्या शिक्षकांनी या निर्णयावर पुनर्विचार व्हावा अशी मागणी सरकारकडे केली होती. अनेक शिक्षक संघटनांनी याबाबत सरकारला निवेदन देत सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावर पुनर्विकास याचिका दाखल करावी अशी मागणी केली होती. त्या पार्श्वभूमीवर मंत्रालयात शिक्षकांच्या मागण्यांवर तोडगा काढण्यासाठी महत्त्वपूर्ण बैठक झाली. विशेष म्हणजे या बैठकीत सुप्रीम कोर्टाच्या टीईटी बाबतच्या निर्णयानंतर प्रथमच राज्य सरकारकडून पुनर्विचार याचिकेबाबत विचार केला जाईल असे आश्वासन देण्यात आले. त्याचबरोबर बैठकीत शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी तीन महत्त्वाचे निर्णय तात्काळ घेण्याचे निर्देश दिले. तसेच बैठकीच्या शेवटी मंत्री मुश्रीफ आणि भुसे यांनी शिक्षकांच्या मागण्यांवर सकारात्मक कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. पहिला निर्णय, टीईटी अनिवार्यता पुनर्निर्णयावर पुनर्विचार. मित्रांनो, सुप्रीम कोर्टाने देशभरातील शिक्षकांसाठी टीईटी परीक्षा अनिवार्य केली आहे. या निर्णयामुळे राज्यातील हजारो शिक्षकांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर शिक्षक संघाने राज्य सरकारकडून पुनर्विचार याचिका दाखल करण्यात यावी अशी मागणी केली. यावर सरकार शिक्षकांच्या पाठीशी उभे राहून पुनर्विचार याचिका दाखल करेल असे आश्वासन शिक्षण मंत्री भुसे यांनी दिले. शिक्षकांच्या ऑनलाईन कामाचा आढावा. मित्रांनो, शिक्षकांना वारंवार ऑनलाईन माहिती मागवल्याने त्यांचा बराच वेळ अध्यापनाऐवजी तांत्रिक कामामध्ये जातो अशी शिक्षक संघाची तक्रार होती. यावर मंत्री भुसे यांनी राज्यातील सर्व ऑनलाईन कामाचा आढावा घेऊन अहवाल सादर करण्याचे निर्देश या बैठकीत दिले. त्यानंतर शिक्षकांना मिळणार दिलासा. मित्रांनो, या बैठकीबाबत बोलताना महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ मनपा मनपाचे कार्यकारी राज्याध्यक्ष सचिन डिंबळे यांनी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाच्या कोल्हापूर महामंडळात दिलेला शब्द पाळला असे म्हटले आहे. मुश्रीफ यांनी राज्याचे शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या दालनात झालेल्या बैठकीत झालेल्या चर्चेमध्ये टीईटी पुनर्विचार याचिका आणि ऑनलाईन कामासंबंधी कार्यवाही करण्याचे निर्देश दिल्यामुळे राज्यभरातील शिक्षकांना दिलासा मिळणार असल्याचं सांगितलं. पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.